तिसरा पुकार ग्रिफिन जिमखाना विजय अंबरनाथ. आपण क्रीडा नंबर दोन वरती उपस्थित व्हायचे. ग्रिफिन जिमखाना विजय अंबरनाथ. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आणि क्रीडा नंबर दोन वरती उपस्थित व्हायचं आपण. वॉरियर्स डोंबिवली प्रतिनिधी मॅचशी संपर्क साधा.
तसेच ग्राउंड नंबर दोन वरील पंचांना विनंती आहे की दोन्ही संघांमधला एक उत्कृष्ट चढाईपटू, उत्कृष्ट पकडपटू आपल्या स्टेजजवळ पाठवायचे. जय शिव संघाचे प्रतीक आपण माईकशी संपर्क साधायचे. जय शिव बदलापूरचे प्रतीक. तसेच नुकत्याच झालेल्या मॅचमध्ये वॉरियर्स अकॅडमी डोंबिवलीचे आदर्श वझे यांना उत्कृष्ट चढाईपटूचे मेडल देण्यात येते. मी विनायक वज विनायक दादा यांना विनंती करतो की आपण मेडल देऊन सन्मानित करायचे. खूप खूप अभिनंदन मित्रा, तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तसेच जयशिव बदलापूरचे रोहित जाधव यांना उत्कृष्ट पकडपट्टू म्हणून संबोधले गेले आहे. खूप खूप अभिनंदन मित्रा, तुला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
चला त्वरा करा. ग्रिफिन जिमखाना विजय अंबरनाथ क्रीडा नंबर दोन वरती उपस्थित व्हायचे आपण. या सामन्यासाठी सामनाधिकारी आहेत सरपंच उमेश पवार, पंच दत्ता भोईर, पंच ऋषिकेश जमदाडे, गुणलेखक माणिक सातपुते.
चला त्वरा करा विजय अंबरनाथ, आपल्या विरुद्ध खेळणारा संघ क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित व्हायचंय. कोणत्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित व्हायचंय.
यानंतर होणारे सामने वीर तानाजी दापोडे, राजर्षी शाहू रबाळे, जयकुमार काल्हेर, संघर्ष मोहने या चारही संघांनी खेळायच्या दृष्टीने तयार राहायचे आपण. हे सामने झाल्यानंतर आपण तिथे उपस्थित व्हायचे.
चला क्रीडांगण क्रमांक एक वरील झालेल्या सामन्यानंतर होणारा सामना राजश्री शाहू महाराज रबाळे वर्सेस वीर तानाजी दापोडे. दोन्ही संघांना विनंती आहे की आपण खेळण्याच्या दृष्टिकोनाने तयार राहायचं आहे. चालू असलेल्या सामन्यानंतर त्वरित लगेचच उपस्थित व्हायचं आहे तिथे. कृपया जे संघ आले असतील त्यांनी आपली नोंद द्यायची आहे.
जे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत, पुढे खेळणारे जे संघ उपस्थित आहेत त्यांना कृपया विनंती असेल आपण आण्याची नोंद द्या.
जॉयकुमार काल्हेर संघ प्रतिनिधी कोण असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधा. संघर्ष मोहने प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा. संघर्ष मोहने संघ प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा.
साई कृष्ण मांडा राहुल क्रीडा मंडळ कल्याण संघनायक व्यवस्थापक खेळण्याच्या दृष्टिकोनातून तयारी करायची. राजर्षी शाहू महाराज रबाळे व्यवस्थापक आल्याची नोंद घ्या. व्यवस्थापक राजर्षी शाहू महाराज रबाळे पंचकक्षाशी संपर्क करा.
किशोरदादा धुमाले शिवशंकर मंडळाची एंट्री फी देत आहेत मंडळातर्फे, त्यांचे खूप खूप आभार. टाळ्या टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच डॉन बॉस्को स्कूलचे लाडके काका म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते म्हणजे आमचे लाडके राणे काका, खूप चांगली कामगिरी करतात. तसेच मालोजी सरांचे आवडते शिष्य मनोज दादा जाधव हे सध्या पंचांच्या भूमिकेत दिसत आहेत आम्हाला.
पाच, चार, तीन, दोन.
सिंगल पॉईंट घ्या.
आपले तल्यातले वाघ सुजलदादा गायकर यांना विनंती आहे की आपण स्टेज जवळ यायचे. इथे त्या तळ्यात विनायक दादाचा कुरकुरे पडलाय, तो शोधून द्यायचा आपल्याला.
Last three minute. Single point Thana.
तसेच मस्तान.